आज आपण कन्या राशीच्या महिला कशा असतात हे पाहणार आहोत. बुध ग्रहासारखी बुद्धिमान, बुधाची आवडती मूळ त्रिकोण रास म्हणजे कन्या रास होय. कन्या राशीकडे नैसर्गिक बुद्धिमत्ता असते. स्त्रीतत्वाची असल्यामुळे साहजिकच महिलांना ही रास मानवते. कन्या रास ही पृथ्वी तत्वाची आहे. कन्या राशी द्विस्वभावाची असल्यामुळे निर्णय घेताना सतत संभ्रम निर्माण होणं हा एक प्रकार कन्या महिलांच्या बाबतीत बघायला मिळतो. स्वच्छता, टापटीप, नीटनेटकेपणा हा कन्या महिलांचा स्थायी भाव आहे. आर्थिक नियोजन कसं असावं हे आपण कन्या महिलांकडून शिकू शकतो, कारण कन्या राशीचा स्वामी हा बुद्धीचा ग्रह आहे. अकाउंटन्सी हा त्यांचा आवडता विषय असतो. त्यामुळेच अकाउंट क्षेत्रात कन्या महिला या आघाडीवर असतात. कोणत्याही गोष्टीचा अतिविचार करणं, अतिचिकित्सा करणं हा कन्या महिलांचा मूळ स्वभावाचा एक प्रमुख भाग असतो. निसर्ग कुंडलीत कन्या रास ही षष्ठ स्थानी येते. पत्रिकेतील षष्ठ स्थानावरून आपण आजार पाहत असतो. त्यामुळे कन्या महिलांचे डोकेदुखी आणि पोटदुखी अशी दुखणी कायमची सुरू असतात. यासाठी त्यांनी नियमित व्यायाम तसेच खाण्यापिण्याची पथ्य पाळणं आवश्यक आहे. ही महिलांना मानवणारी रास आहे. एकत्र कुटुंब असेल तर सासू सासरे आणि एकूणच संपूर्ण कुटुंबाची सेवा, काळजी अगदी मनापासून घेणारी महिला म्हणजे कन्या राशीची महिला होय. कुटुंबातील सर्वांना सोबत घेऊन चालणं, सगळ्यांकडे वैयक्तिक लक्ष देणं, सगळ्यांशी मनसोक्त गप्पा मारणं, कुणाला काय हवं काय नको हे बघणं या बाबतीत कन्या महिलांचा हातखंडा असतो. कन्या राशीची बायको किंवा सून मिळणं हे भाग्याचं समजलं जातं, कारण कन्या महिला या दिसायलाही सुंदर, आकर्षक असतात. बुद्धीने त्या परिपूर्ण असतात, कामात तरबेज असतात. पृथ्वीतत्वाची ही रास असल्यामुळे या महिला ठाम असतात. कोणतंही कार्यक्षेत्र असलं तरी ते त्यात रममाण होतात. कोणतेही कार्य त्या अगदी मनापासून करतात. त्यांच्या अंगी व्यवहार कुशलता असते. निर्णय घेण्यात धोरणात्मकता असते. एखाद्या योजनेच्या अंमलबजावणीत सुसूत्रता घडवून आणणं हा देखील त्यांच्यात एक गुण असतो. जिथे गुण आहेत तिथे दुर्गुण हे असतातच. त्यामुळे विनाकारण चिंता करत बसणं हा कन्या महिलांचा मुख्य दुर्गुण सांगता येईल. त्यांना सतत काहीतरी भ्रम होतात आणि ते भ्रम घेऊनच त्या जगत असतात. कन्या राशीचं बोधचिन्ह आपण पाहिलं तर काय आहे, तर एका हातामध्ये कणीस घेऊन नौका विहाराला निघालेली स्त्री आपल्याला दिसते. नौका विहाराचा आनंद घेत असताना देखील घरातल्या स्वयंपाकाची काळजी जिला असते ती कन्या महिला असते. काळजीमुक्त, चिंतामुक्त कन्या महिला तुम्हाला कधीच दिसू शकत नाही, कारण तिच्या मनात सातत्याने एक विचार सुरू असतो. कन्या महिलेला वृषभ राशीचा जोडीदार मानवतो.
किंबहुना अत्यंत उत्तम ती जोडी असते. त्या खालोखाल मकर राशीचा जोडीदार कन्या महिलांसाठी उत्तम ठरतो. कन्या महिलांनी कधीही मेष राशीच्या व्यक्तीशी विवाह करू नये, कारण मेष ही तडकाफडकी निर्णय घेणारी रास आहे, तर कन्या महिला या अतिचिकित्सक असतात. त्यामुळे त्यांचे विचार एकमेकांशी कधीही जुळत नाहीत. विवाहाच्या बाबतीत अजून सांगायचे झाल्यास योग्य वयात योग्य ठिकाणी त्यांचा विवाह होणं हे अत्यंत आवश्यक असतं, कारण ही बुधाची रास आहे आणि तिच्या सप्तमात गुरुची रास येते. ग्रहांचे जेव्हा आपण वय पाहतो आणि त्यानुसार जेव्हा विचार करतो तेव्हा कन्या महिलांचा विवाह जर 21व्या वर्षी झाला तर त्यांना उत्तम जोडीदार मिळण्याची शक्यता असते. त्यानंतर 24व्या वर्षी त्यांचा विवाह लाभदायक ठरू शकतो. हे वय चुकल्यास वयाच्या 32व्या वर्षापर्यंत त्यांच्यासाठी विवाहाचे योग जुळून येत नाहीत. म्हणून कन्या महिलांनी वयाच्या 21व्या किंवा 24व्या वर्षी विवाह करणं आवश्यक आहे. आपणही कन्या राशीचे आहात का? किंवा तुमच्या नात्यामध्ये, ओळखीमध्ये कन्या राशीचे जातक असल्यास त्यांना ही माहिती नक्की शेअर करा. धन्यवाद.